नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चपातीवरती अंडी टाकून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल. चला मग याचं आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला इथे 2 अंडे घ्यायचे आहेत. आता ही अंडी आपण व्यवस्थित अशी फोडून घेऊयात. पहा, 2 अंडी आपण इथे फोडून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, जसे की कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. या सर्व भाज्या आपल्याला छान अगदी बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर चिरून घेतली, त्यानंतर हिरवी मिरचीसुद्धा चिरून घेतली. आता कांद्याला सुद्धा छान बारीक असं चिरून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन काही भाज्या वापरू शकता, जसे की कोबी असेल किंवा मग गाजर असेल, शिमला मिरची वगैरे वापरू शकता. कांदा चिरून घेतला, आता आपण टोमॅटोसुद्धा चिरून घेऊया. टोमॅटो आपल्याला अर्धाच लागणार आहे, त्यामुळे अर्धाच टोमॅटो आपण इथे बारीक असा चिरून घेऊयात. पहा, या भाज्या आपण चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण सुरुवातीला जी अंडी फोडून घेतलेली होती ना, ती अंडी घ्यायची आहेत. आता ही फोडून घेतलेली अंडी आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये घ्यायची. आता या अंड्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद, त्यानंतर धना पावडर आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर चिकन किंवा मटन मसाला तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ज्या आपण चिरून घेतलेल्या भाज्या होत्या ना, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, या सर्व भाज्या घालायच्या आणि छान व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. ही अंडी यामध्ये अगदी व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहेत आणि याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. रेसिपी अतिशय भन्नाट आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारे आहे आणि झटपट तयार होणारी आहे. पहा, इथे आपण अंड्याचं छान असं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस छान अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. चला आता पुढे काय करायचं ते सांगते. त्यानंतर आपल्याला एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे. बघा, मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा, कोरड्या पिठामध्ये बुडवून आता आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर प्लेन चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. याला तेल लावून घडी लावून लाटण्याची काही गरज नाही. अगदी छान सिंपल अशी आपण ही चपाती लाटून घेऊया. सर्व बाजूने छान एकसारखी अशी आपल्याला पातळ अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजेच मलासुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. त्याचसोबत तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलवर प्रथमच आला असेल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील.
तर पहा, इथे आपली छान अशी पातळ अशी याची चपाती लाटून झालेली आहे. पाहू शकता, चपाती जास्त जाडसुद्धा लाटायची नाही, जराशी पातळ अशी लाटून घ्यायची, साधारणतः पहा या स्वरूपाची. चला, त्यानंतर गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा आहे. आता पॅनवरती आपण थोडंसं तेल लावून घेऊया. इथे मी तेलाचा वापर करते, हवं तर तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. पहा, सर्व पॅनला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. आता लाटून घेतलेली चपाती आपल्याला या पॅनवरती टाकायची आहे आणि चपातीला आता भाजून घ्यायचं आहे. पहा, चपाती टाकल्यानंतर यावरती असे बबल्स आलेले म्हणजे बुडबुडे आलेले दिसतात. आता आपण ही चपाती पलटवून घेऊया. पहा, खालच्या बाजूने जरासे भाजले गेलेले आहे. आता याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला जराशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे एक बाजू आहे ना ती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. वरून हलकंसं प्रेस करून घेऊया. आता चपाती आता आपण पलटवून घेऊया. पहा, तर आता ही जी खालची बाजू होती त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि चपातीला पलटवून घ्यायचं आहे. आणि ही खालची जी बाजू आहे ना ती व्यवस्थित अशी आपण भाजून घेऊया. तर कधी ना कधी आपल्याकडे थोडीफार कणिक शिल्लक राहतेच ना, अशा वेळेस तुम्ही हा झटपट असा हा नाश्ता बनवू शकता. इथे तुम्हाला परत कणिक मळत बसण्याची सुद्धा काहीच गरज नाही. पहा, आपण चपाती पलटवून घेतलेली आहे. याची एक बाजू आहे ना ती व्यवस्थित भाजून झाली की आता आपल्याला ना यावरती जे आपण अंड्याचं मिश्रण बनवून घेतलं होतं ना ते मिश्रण घालायचं आहे. चपातीवरती हे अंड्याचं मिश्रण टाकूयात आणि इथे ना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. पहा, आता चपातीवरती आपण मिश्रण घातलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला संपूर्ण चपातीला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपण पूर्ण चपातीला व्यवस्थित असं लावून घेऊया. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, लोच ठेवायची आहे. पहा, संपूर्ण चपातीवरती आपण हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता काय होतं ना, बऱ्याच वेळेस आपल्याला लहान मुले काही ना काही खायला मागत असतात स्नॅक्ससाठी किंवा मग संध्याकाळच्या वेळेस वगैरे मुले शाळेतून आले तर अशा वेळेस त्यांना झटपट असं काहीतरी खायला हवं असतं, मग ते काही ना काही खायला मागतात. त्यावेळेस त्यांना बाहेरचं अनहेल्दी देण्यापेक्षा घरीच हा पौष्टिक प्रकार हा नाश्ता तुम्ही बनवून दिलात ना, पहा लहान मुले किती आवडीने खातील. आपण बनवलेलं असतं म्हणजे हायजीनसुद्धा असतं आणि पौष्टिकसुद्धा असतं. आता पहा, 1-2 मिनटे झालेली आहेत, आपण ना याला पलटवून घेऊया. याच्या कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि याला पलटवून घ्यायचं. आणि जी दुसरी बाजू आहे ना अंड लावून घेतलेली ती बाजूसुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे.
गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. वरच्या बाजूने हलकंसं असं प्रेस करून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं. पहा, पलटवून घेऊया. अंडी टाकलेली जी बाजू होती ना तीसुद्धा अतिशय मस्त व्यवस्थित अशी भाजून झालेली आहे. यानंतर आपल्याला बघा एक चीजचा क्यूब घ्यायचा आहे आणि या लहान खिसणीने, बारीक खिसणीने हे चीज खिसून यावरती घालायचे. तुमच्याकडे जर चीजचे स्लाइस असतील तर ते सुद्धा तुम्ही यावरती टाकू शकता किंवा मग चीजचे क्रम्स असतात ते सुद्धा तुम्ही यावरती वापरू शकता. पहा, चीजचं क्यूब आपण यावरती खिसून घेऊया. संपूर्ण चपातीवरती हे चीज आपल्याला खिसून घालायचं आहे. पहा, चीज घातल्यानंतर आता यावरती झाकण ठेवून 2 मिनटं बारीक गॅसवर ठेवून द्यायचं आहे. 1-2 मिनिटानंतर यावरती झाकण काढायचं, म्हणजे चीज पहा छान असं मेल्ट होतं, याला छान असं चिटकून बसतं. आता आपण हे काढून पाहूयात. पहा, खालच्या बाजूने अतिशय मस्त क्रिस्पी कुरकुरीत असं हे भाजलं गेलेलं आहे. बघू शकता रंगसुद्धा किती मस्त असा याला आलेला आहे. म्हणजे लो गॅसवरती तुम्ही याला भाजाल ना तितकंच हे छान कुरकुरीत क्रिस्पी असं भाजलं जातं. तर याला मस्त असं आपण अंड्याचा पराठा म्हणू शकतो किंवा अंड्याचा पिझ्झा म्हणू शकतो. अगदी झटपट तयार होतो, पौष्टिकसुद्धा आहे. बघा, दिसायलासुद्धा मस्त दिसतो ना, त्यापेक्षा चवीला तर अगदीच अप्रतिम असं लागतो. तुम्ही या रेसिपीला काय नाव द्याल ते मला कमेंटमध्ये नक्कीच सुचवा. पहा, अगदी गरमागरम असताना हा खायलासुद्धा खूप मस्त लागतो. लहान मुलांना जर तुम्ही आवडीने दिले ना तर ते बाहेरचं पिझ्झा बर्गर तुम्हाला कधीच मागणार नाहीत. नेहमीच तुम्हाला हा घरगुती पिझ्झा मागितल्याशिवाय राहणारच नाहीत. हा पिझ्झा बघा तुम्ही टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता. गरमागरम असताना सर्व करायचा म्हणजेच अगदी मस्त लागतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून पहा. बघा, आवडल्याशिवाय राहणारच नाही. आणि ह्या रेसिपीबद्दल जर तुमचे काही सजेशन असतील तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा बरं का. हा पराठा किंवा हा पिझ्झा तुम्ही असाच खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबतसुद्धा खायला खूप मस्त लागतो. तर पहा, जर तुमच्याकडे कणिक नसेल तर आपल्याकडे ना चपाती शिल्लक राहतेच ना, अशा वेळेस तुम्ही झटपट चपातीपासून सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. पहा, ते मी तुम्हाला बनवून दाखवते. पॅनवरती जरासं तेल लावून घ्यायचं, चपाती टाकायची, हलकीशी अशी गरम करून घ्यायची. त्यानंतर आपण जे बनवलेलं अंड्याचं मिश्रण आहे ते या चपातीवरती टाकायचं. मिश्रण घालायचं आणि व्यवस्थित असं संपूर्ण चपातीला लावून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये तुम्ही 2 पराठे किंवा हे 2 पिझ्झा नक्कीच आरामशीर असे बनवू शकता. पहा, हे मिश्रण आपण या संपूर्ण चपातीवरती पसरवून घेऊया. आता बरेच जण म्हणतील की शिळी चपाती खायची का, तर शिळी नाही हो. जर आपल्याकडे चपाती राहतेच ना किंवा सकाळची चपाती असेल तर तुम्ही दुपारच्या वेळेस स्नॅक्स म्हणून किंवा संध्याकाळच्या वेळेस स्नॅक्स म्हणून त्या चपातीपासून ही रेसिपी बनवू शकता. पहा, संपूर्ण चपातीवरती आपण हे मिश्रण पसरवून घेतलं. आता आपण याला पलटवून घेऊया.
चपातीला पलटवून घेतलं. आता याची दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. पहा, अंडी टाकलेली बाजूसुद्धा आपण इथे छान अशी भाजून घेतली. आता यावरती सुद्धा आपल्याला चीज आहे ना ते किसून घालायचं आहे. चीज टाकल्यामुळे याची चव ना आणखीनच वाढते. या ठिकाणी तुम्ही आणखीन तुम्हाला काही साहित्य वापरायचं असेल तर ते सुद्धा वापरू शकता, जे की पिझ्झा बनवण्याकरता वापरतात, जसे की ऑरिगॅनो असेल, हर्ब्स वगैरे असतील तर ते. आता यावरती सुद्धा झाकून ठेवायचं आहे 2 मिनिटे आणि 2 मिनिटानंतर यावरचं आपल्याला झाकण काढायचं आहे. म्हणजेच हे चीज छान व्यवस्थित असं मेल्ट होतं आणि याला चिटकून बसतं. पहा, हा सुद्धा पराठा आपण छान खमंग क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. चला मग मंडळी, तुम्हाला आपली ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा. चला मग भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चलो मग बाय बाय.